देव म्हणतात, अरे बाळा, कधीकधी ज्या गोष्टी तुला मिळाल्याच नाहीत त्यांचा विचार करून का स्वतःला हैराण करतोस आणि विनाकारण त्या गोष्टी मिळवण्यासाठी खूप काही अट्टहास करतोस, कारण त्या गोष्टी तुझ्यासाठी योग्य नसल्यामुळेच तुला देण्यात आलेल्या नाहीत. बाळा, आज हे सत्य जाणून घे की तुझा देव तुझ्यापर्यंत येऊन तुझ्याशी बोलतो ते काही तुझ्या मनातील परिवर्तन घडवण्यासाठी, तुझ्या शुभ कार्यांना पूर्ण गतीने पूर्ण करून घेण्यासाठी तुझ्यापर्यंत देव आला आहे. जर तू माझी वाट पाहत होतास तर मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. आता काळजी करणे थांबव, कारण तुझा देव तुझ्याशी बोलायला आला आहे. तू मला माऊली म्हणून हाक मारतोस. तुझ्या वेदना, दुःख आणि ताणतणावाला संपवण्यासाठी तुझा देव तुझ्यापर्यंत आला आहे. आज कोण तुझ्याबद्दल टोचून बोलत आहे, तुझ्या परिस्थितीला नावं ठेवत आहे, तुला मागे खेचू पाहत आहे, हे सर्व मला माहीत आहे. पण काळजी करू नकोस, हे सर्व काही दिवस पलटणार आहेत, बदलणार आहेत. तू ज्या बदलाची वाट पाहत आहेस ते सर्व काही घडणार आहे. तुझी चिडचिड, राग करणे आणि तुझे ताणतणाव समाप्त व्हावे यासाठीच मी हा संदेश तुझ्यापर्यंत देत आहे. मला तू तुझा मित्र मान, तुझा देव मान किंवा तुझा हितचिंतक मान, जे काही मानायचे ते तुझ्या मर्जीने मान, कारण तुझा देव निरंतर तुझी काळजी घेतो. तुला सुखरूप आणि आनंदी ठेवण्यासाठी प्रत्येक प्रयत्न करतो, कारण ते प्रयत्न यशस्वी करण्यात तू माझी साथ द्यावी. तुझी चिडचिड, तुझा राग आणि तुझे रुसवे फुगवे मी ऐकत आहे आणि मी तुला ते मार्गही दाखवत आहे ज्यामुळे तू ते सर्व काही त्रास संपवून आनंदी असावा. बाळा, आपल्या मानसिकतेकडे लक्ष दे. कधीकधी तुम्ही एखाद्याच गोष्टीच्या मागे लागून आपला वेळ निरर्थक वाया घालत असता, पण मी आज तुला सावध करू इच्छितो की त्या निरर्थक गोष्टींमध्ये काही वेळ घालवण्यात अर्थ उरत नाही. त्यातून काही निष्पन्न होणार नसेल तर तुझा वेळ फुकट जाईल. बाळा, कधीकधी काही गोष्टींना संयम ठेव आणि आपल्या दिशांना, आपल्या कार्यांना गती देण्यासाठी प्रयत्न कर, कारण ते प्रयत्न मी माझ्या आशीर्वादाने तुला सफलतेत परिवर्तित करून देईल. तुझा वाईट काळ निघून जात आहे.
तुमचे दुःख, ताण, तणाव आणि संघर्षांना समाप्त करण्यासाठी तुमचा देव आज तुमच्यापुढे माऊली रूपात आला आहे. मी सदैव तुझ्यावर प्रेमाची सावली करतो आणि तुझ्यासाठी एक नवीन जीवन निर्माण करतो. त्यामुळे तुझ्या जीवनातील खूप काही असे ताणतणाव निघून जातील आणि तू पुढे जाऊ शकशील. बाळा, स्वतः तुम्ही हे खूप काही अशा गोष्टींपासून लांब राहावे ज्यात तुमचा वेळ जातो, ज्यात लोक तुम्हाला खाली पाहतात. कित्येक वेळा तुम्ही अशा काही गोष्टींमध्ये अडकता जिथे लोक तुम्हाला फक्त नाव ठेवतात आणि तुमच्या कार्याला मात्र पाहत नाही, महत्त्व देत नाही. अशा ठिकाणी तुम्ही स्वतःला कमी लेखू नका, कारण तुमच्या कार्याची ती सर्व काही प्रगती होणारच आहे. तुम्ही निश्चित दिशेला जाणारच आहात, कारण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला आहे. जे कोणी तुम्हाला बर्बाद करू इच्छितात, जे कोणी तुम्हाला मागे ठेवू इच्छितात, त्यांच्या इच्छा कधीही सफल होऊ देणार नाही, कारण मी तुमचा देव आहे. तुमच्या सतत मागे मी राहणार आहे. तुम्ही जी काही शांतता अनुभव करू इच्छिता तीच मी तुम्हाला देणार आहे. शांत राहायला शिका, राग करू नका, द्वेष करू नका आणि जे कोणी तुमचा द्वेष करतात त्यांच्यापासून मी तुम्हाला वेगळे करत आहे. बाळा, आनंदी राहायला शिका, कारण आनंदाने तुमचे मन अधिक प्रसन्न होते आणि जे मन प्रसन्न आहे त्यात अधिक प्रगतीची दिशाही ते स्वतःच शोधून घेतात. जर तुला त्या प्रगतीच्या दिशेकडे वळायचे आहे तर तुला माझ्या काही गोष्टी ऐकाव्या लागतील. बाळा, कुणाला काही फरक पडत नाही की तुम्ही आहात किंवा नाहीत, तर मग आपल्यासाठी जगणे सुरू ठेवा. कधीकधी अजिबात कुणाचेही काही असे बोलणे ऐकून घेऊ नका ज्यामध्ये तुम्हाला निरंतर खाली दाखवल्या जाते, कारण जेव्हा जेव्हा तुम्हाला कुणी खाली दाखवू पाहते तेव्हा तो अपमान तुमच्या देवाचाही होतो. कधीकधी तुम्ही आपल्या मार्गाने चालत असता, पण अनेक लोक तुम्हाला त्या मार्गावर चालू देण्यापासून थांबवतात, अडीअडचणी आणतात. कित्येक प्रयत्न सुरू असतात, पण ते सर्व काही विफल होईल, कारण तुझा देव तुझ्यासोबत आहे. तुम्ही त्या गोष्टीत कार्यात मन लावा जिथे तुम्हाला अधिक आनंदाची प्राप्ती होते, कारण जिथे तुमचा मनाचा आनंद आहे तिथेच तुमची प्रगती निश्चित आहे. कधीकधी तुम्ही अशा लोकांसोबत राहू नका जे निरंतर तुम्हाला टोचून बोलतात किंवा तुमचा अपमान करतात. मला माहीत आहे की ते करणे कठीण आहे, कारण सर्वत्र कित्येक लोक तुमच्या आजूबाजूला असे असतात, मग ते नाते असोत किंवा तुमचे मित्र असोत. कधीकधी मित्रच तुमचे वैरी म्हणून कार्य करतात. कित्येक ठिकाणी ते तुमच्यावर खूप काही शत्रुत्वही करू पाहतात, पण त्यांचे मन मी चांगले करेल आणि तुम्हाला पुन्हा त्यांचे मित्र बनवेल. जर तुझा माझ्यावर विश्वास असेल तर तुझे शत्रू देखील तुझे मित्र होतील. तू सहमत असशील तर होय म्हण. काही नकारात्मक ऊर्जा तुमच्याकडून काही असे कार्य करून घेऊ इच्छिते जे चुकीचे असते, पण मी त्यापासून तुम्हाला थांबवू इच्छितो. म्हणूनच आज हा संदेश मी तुमच्यापर्यंत देत आहे. कधीकधी ज्या ठिकाणी बोलायचे त्याच ठिकाणी बोला आणि जेवढे बोलायचे तेवढेच बोला. कधीकधी तुमच्या बोलण्याचा अर्थ खूप काही लोक वेगळा काढतात आणि त्यातून नकारात्मकता निर्माण होते, काही द्वंद्व आणि काही द्वेष निर्माण होतात. जर तुम्हाला ते टाळायचे असेल तर आपल्या बोलण्यावर संयम ठेवा, कमी बोला, कारण सकारात्मक बोलल्याने ते सर्वत्र पसरते आणि नकारात्मक बोलल्याने ते खूप काही न कळत वाईट घडवून आणते. जर तुम्ही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छिता तर आताच होय देवा आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. जेव्हा तुमची शक्ती वाढवल्या जाते तेव्हा तुमच्यासाठी देवाचे कार्य सुरू आहे असे मानून ते स्वीकार करा, कारण तुमचाच फायदा आहे त्यात. तुम्ही जे काही समजून घेणार ते देव तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात प्रदान करतील. तुमची सकारात्मकता वाढवा. विचारात नेहमी सकारात्मक विचार करा आणि नेहमीच तुम्ही तुमच्या आयुष्यात सुखद अनुभव कराल. कोणतीही गोष्ट तुमच्यासाठी अशक्य राहणार नाही, कारण देवाची मदत तुम्हाला प्रत्येक क्षणाला आहे. तुम्हाला माझी प्रचिती हवी आहे. काही गोष्टी घडतील ज्यात तुमच्या मनाच्या विरोधातही काही घडू शकते, पण ती दैवी योजना असेल, ती तुमच्यासाठी घडणार आहे. यासाठी जर तुम्ही तयार असाल तर ते सर्व काही घडेल ज्याची तुम्हाला इच्छा अपेक्षा आहे, ज्यात तुमचा आनंद आहे ते तर घडेलच, पण काही गोष्टी मनाविरुद्ध घडू शकतात. तुम्ही तयार आहात? जर तयार असाल तर होय म्हणा, कारण सहनशक्ती वाढवल्या जाईल, तीही माझ्याकडूनच तुम्हाला दिल्या जाईल. जर तुम्ही काही अपमान सहन केलेत तर यापुढे तुमच्यासाठी खूप मोठे चमत्कार घडणार आहेत. मला माहीत आहे ते अपमान करणारे लोक तुमच्या आजूबाजूला असतील, पण त्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करू नका, तर तुमचा विजय पुढील काळात निश्चित होणार आहे. त्यावर लक्ष केंद्रित करा. तुम्ही जे काही सहन कराल त्याचे प्रत्युत्तर देण्यासाठी तुमचा विजय निश्चित केला जात आहे आणि तुम्ही जो विजय प्राप्त करणार आहात त्यात तुम्हाला कुणीही मागे ठेवू शकत नाही. अगदी तुमच्याजवळ राहणारे सुद्धा, जे कोणी तुमच्याशी शत्रुत्व करतात, तुमच्याशी ईर्ष्याभाव ठेवतात, ते देखील तुम्हाला हरवू शकणार नाहीत.
कारण आता तुम्ही इतक्या जोमाने आणि इतक्या प्रगतीच्या दिशेने वळू लागला आहात, कारण तुमचे मन हृदय स्वच्छ झाले आहे. तुम्ही ते देवाकडे वळवले आहे. देवाच्या आध्यात्मिक शक्तीने तुम्ही आता परिपूर्ण झाला आहात. तुमचे नामजप आणि जी काही सेवा करत आहात ती देवापर्यंत पोहोचत आहे. हे याचे चिन्ह आहे की तुम्ही हा संदेश ऐकत आहात. हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घ्या. ज्यांनी तुमच्या आयुष्यात खूप काही टोमणे दिले आहेत, खूप काही त्रास दिला आहे आणि काही तुमच्या मनाला वेदना सहन कराव्या लागल्या आहेत, पण आता मात्र कुणीही तुमच्या मनाला वेदना देऊ शकणार नाही, कारण तुम्हीच जिंकणार आहात, कारण तुम्हीच ते सर्व काही प्राप्त करणार आहात आणि शेवटी विजय तुम्हीच तुमचा निश्चित करणार आहात. म्हणूनच देवावर विश्वास ठेवा, कारण तुम्ही विजयी ठरणार आहात. देव तुम्हाला त्या ठिकाणी मदत करणार आहे ज्या ठिकाणी तुम्हाला कुणाचीही मदत नसेल. तेव्हा देवाला आठवण करा. तुम्ही जेव्हा एकटे असाल तेव्हा देवाला आठवण करा. जेव्हा तुम्हाला भीती वाटेल तेव्हा देवाला आठवण करा, कारण देव प्रत्येक क्षणाला देवाची मदत तुमच्यापर्यंत पाठवत आहे. देव तुमच्या पाठीशी उभा आहे आणि तुम्हाला सांत्वन देत आहे की कठीण काळातही मी तुझ्यासोबत आहे. जर तुम्हाला देवावर विश्वास आहे तर माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीवर तुमचे प्रेम असेल, आपुलकीने तुम्ही देवाला हाका मारत असाल तर देव तुमच्या सर्व काही कार्यात तुम्हाला मदत करेल. निश्चितच तुमच्यासाठी ते घडेल जे तुम्हाला हवे आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी शक्तीवर तुमचाही विश्वास असेल, जर तुम्ही हा संपूर्ण संदेश मनपूर्वक स्वीकार केला असेल तर आत्ताच होय म्हणा. स्वामी माऊलीची मदत मला हवी आहे असे टाईप करायला विसरू नका. देव तुमच्या इच्छा, अपेक्षा, आनंद, आर्थिक प्रगती, विपुलता आणि संपन्नता वाढवून देवोत. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करोत आणि तुम्हाला उच्च स्तरावर नेवो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.